22 yards या सिरीजमध्ये आज आपल्यासोबत आहे Chandu shete सर. अर्थात महाराष्ट्र नव्हे तर संपूर्ण भारतभराचा गोड आवाज म्हणून ज्यांची ओळख आहे ते चंदू सर आहेत आपल्यासोबत. Welcome sir या स्पर्धेमध्ये आणि या सिरीजमध्ये आमच्या आल्याबद्दल तुमचं हार्दिक हार्दिक स्वागत. एक प्लेयर पासून एक समालोचक हा प्रवास कसा काय झाला?
हो, मी cricket पहिले खेळायचो आणि cricket खेळता खेळता ज्यावेळेला माझी टीमही होती त्यावेळेला बाहेर खेळायला गेल्यानंतर cricket खेळाडूंचे रेकॉर्ड्स हे सांगण्याची मला सवय स्वतःच्या घरच्या मैदानात झाली की हा प्लेअर अमुक एक ठिकाणी असा खेळला, त्याने हा रेकॉर्ड केला आहे. हे मला स्वतःच्या मैदानामध्ये सांगण्याची सवय झाली. त्या सवयीचं रूपांतर म्हणजे थोडंसं पुढे वाढत गेलं. नाहीतर मला वयाच्या 29व्या वर्षापर्यंत हातात सिंगल टाईमसुद्धा माईक पकडला नव्हता आणि मलाही कधी वाटलं नव्हतं की मी कधी कॉमेंटेटर होईल, परंतु त्या सवयीने मला पुढे समालोचक बनवलं.
ओके, समालोचक आता तुम्ही आहात आणि तुमचा आवाज आम्हा सर्वांनाच आवडतो. पण असं कोण आहेत की जे मल्टिपल्स आले तरी चालतील, की असे कॉमेंटेटर्स की तुम्हाला वाटतं की यार मस्त बोलतो, कानाला चांगलं वाटतं किंवा टेक्निकली खूप चांगलं बोलतात हे?
बरीच नावं आहेत अशी, परंतु काही नावं मोजकी घेतो, बऱ्याच जणांची नावं राहून जातील. परंतु जयेश भोसले त्यांची commentary मला आवडते.
ऑब्विसली.
कुणालजी दाते सर आहेत, हरीश पंड्या सर आहेत, आमच्या पुण्याचे बरेचसे कॉमेंटेटर संदीप जगे सर आहेत, ही यांची commentary ऐकायला मजा येते. आणि अजूनही खूप सारे, कारण आता सगळेच कॉमेंटेटर सर खूप चांगली मेहनत घेत आहेत. छोट्या छोट्या गावातून छोट्या छोट्या असोसिएशनचे खूप सारे कॉमेंटेटर बनतायत आणि हे सगळे मेहनत घेत आहेत.
ओके, आणि अशी तुम्ही पाहिलेली एखादी मॅच की ती मॅचचा पार्ट तुम्ही राहिलात आणि ती म्हणजे तुम्ही ग्रॅटफुल राहिलात की यार ती मॅच मला करता आली, किंवा ती एकच मॅच की तुम्ही काय त्या स्पर्धेचा वगैरे उल्लेख नका करू, पण ती सांगा की यार कहर.
नाही, आवर्जून सांगेल, म्हणजे ज्यावेळेला दुबईला शारजा इंटरनॅशनल स्टेडियमवर भारत विरुद्ध पाकिस्तान हा सामना चालला होता आणि मला त्या मॅचमध्ये मराठीत commentary करायची संधी मिळाली, हा जीवनातील एक अविस्मरणीय क्षण होता.
वा वा वा, एक नंबर, एक नंबर. अरे टाळ्या होतात आमचे पाठीमागे सर्व प्रेक्षक बसलेत आमचे. ठीक आहे. एक असा बॅट्समन जो तुम्हाला वाटतो की म्हणजे खूप सारे फेमस आहेत आणि सगळे बॅट्समन ग्रेट आहेत ऑब्व्हियसली, पॉवर आणि ताकद किंवा या गोष्टी सोडून आपण मी म्हणतो की असा बॅट्समन जो तुम्हाला वाटतो की टेक्निकली यार काय मस्तच मारतो रे हा, असं टेक्निकली चांगला स्मूथ मारतो.
तुषार शिंदे स्वीटी, जो आमच्या घाटकोपरला किंवा आमच्या आता तो इंग्लंडला असतो, परंतु त्याची batting पाहताना मी थकत नव्हतो, एवढी batting आवडायची.
ओके, तुम्ही जेव्हा cricket खेळायचं त्यावेळी मी एक मॅथलेस म्हणून टीम ऐकली होती, त्या टीमबद्दल किंवा त्या टीममधले एकाच दोघांना हायलाईट करता आला की भाई ते बाप होते सगळ्यांचे?
हो, आता मॅचलेस म्हटलं तर सलामीला उमेश मांजरेकर, शंतनू गायचोर सर, फलंदाजीचा शहनशाह उमेश मांजरेकर, त्याच्याबरोबर जर पाहिली तर batting चा बादशाह त्यांच्याबरोबर आपल्याला पाहायला मिळायचे व शंतनू गायचोर सर, मग नंतर यायचे मनोज विचारे, अविनाश जाधव, भरत लोहार, ही प्रवीण तांबे सर देखील त्या टीममध्ये खेळताना पाहायला मिळायचे. संदीप दळवी, सचिन जगताप अशी खूप लांब लचक मोठी नावं होती. मॅचलेस म्हटलं ना ते एक वेगळंच ग्लॅमर होतं. तुम्ही मॅचलेस विषयी विचारलं तर स्वतः मॅचलेस चा खेळ खूप जवळून पाहिल्या कारणाने जो एक वेगळाच, म्हणजे त्यावेळेला सोशल मीडिया नव्हतं, त्यावेळेला मोबाईल नव्हतं, परंतु लोकांना एकमेकांना असे मॅसेज द्यायचे, अरे मॅचलेसची मॅच या ठिकाणी आहे, आणि त्याच्यानुसार लोक त्यावेळेला तर बाईकसुद्धा नसायच्या कदाचित, परंतु ट्रेन पकडून मॅचलेसची मॅच पाहायला लोक जायचे. त्या आठवणी मात्र मॅचलेसच्या माझ्यासुद्धा आहेत आणि मी सुद्धा असा प्रवास केलाय त्यासाठी.
सिम्पल शेवट आहे, एक बॉलर तुमचा आवडतीचा, एक बॉलर, आता एकच पाहिजे मला.
अरे बापरे.
एक बॉलर की एव्हरग्रीन आहे तो, त्याचा फॉर्म असो त्याचा फॉर्म नसो काही नाही, ॲज अ फॅन म्हणून, ॲज अ कॉमेंटेटर म्हणून नाही, ॲज अ फॅन म्हणून तो फॉर्ममध्ये आहे नाही आहे डझंट मॅटर, तो होता, तो माझ्या नजरेतला हिरो आहे.
येस, अनिकेत सानप.
हा, चांगलं. ओके, शेवट आणि गोड करूयात आपण. फॅमिली सोबत बाहेर फिरायला जाणं आवडेल की cricket commentary करायला आवडेल?
cricket commentary करायलाच आवडते, परंतु आता सध्या म्हणजे 2 वर्षापूर्वी स्वामीनी आल्यापासून थोडंसं म्हणजे ज्या वेळेला cricket नसेल त्यावेळेला फक्त घरच्यांना म्हणजे स्वामींना वेळ द्यायला, माझ्या मुलीला वेळ द्यायला सध्या आवडतोय मला.
cricket सोडून दुसरं काय करायला आवडतं?
cricket सोडून प्रवास, फिरणं, निसर्ग सौंदर्य पाहणं हे खूप आवडतं मला.
ओके, हे होते Chandu shete सर आपल्या सोबत आणि एक छोटासा बाईट आपण त्यांच्यापर्यंत घेतला. धन्यवाद सर या सिरीजमध्ये आल्याबद्दल.
आणि तुमचं सुद्धा विशेष कौतुक, गेल्या काही महिन्यात तुमचे व्हिडिओ पाहतोय, खूप चांगले काम करताय. टेनिस क्रिकेटच्या छोट्या छोट्या खेळाडूंना तुम्ही लोकप्रिय करायचं काम करताय. टेनिस क्रिकेटचे घटक म्हणून तुमचं विशेष कौतुक.
Thank you so much.
Yes.
Great powers to shape the post-war world.